मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
प्रभाग क्रमांक दहामधील संभाजीनगर परिसरातील गार्डनची साफसफाई माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांचे नागरिकांनी केले कौतुक. क्रमांक दहामधील संभाजीनगर परिसरातील गार्डनमध्ये शिवराज्य मित्र मंडळाचा गणेश उत्सव आयोजित करण्यात येतो. या मोकळ्या जागेत मोठ्या प्रमाणात गवत वाढले होते. स्थानिक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व नागरिकांनी ही माहिती माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांना कळविली. त्यांनी तात्काळ दखल घेऊन जे सी बी पाठविला आणि या गार्डनची साफसफाई करून घेतली. त्यामुळे नागरिकांनी श्रीमती इंदुबाई नागरे यांच्या कार्याचे कौतुक केले आहे.
कमीत कमी गणपती उत्सवाला तर त्या रिमझिमच्या वरती गवत आहे. पाहिजे तसा परिसरामध्ये निर्मळपणा नाही आहे. प्रत्येक ठिकाणी घाण आणि ते गवत आहे. आपण जे रिमझिम ब- बसवली किंवा काही असलं तर तिकडं जर उत्सवच नाही आहे तर आता गणपती उत्सवाचे सगळ्याची मागणी आहे का मावशी तुम्ही आम्हाला स्वच्छता करून द्या. आम्ही विभागाला फोन केला, त्याने ट्रॅक्टर पाठवला. आता तर नाशिक पण मारणार आहे आणि कटाई मशीन आणून ती पण स्वच्छता करून घेणार आहे. एवढं.
या ठिकाणी जे आपला गणपती बसवणार आहे, या जे मोकळं पटांगण आहे, या पटांगणामध्ये अनेक मूळ खूप गवत वाढलेलं होतं. आम्ही ताईंना एक फोन केला तर ताईंनी लगेच त्याच्यावर त्वरित कारवाई केली. या ठिकाणी जी सी पी बोलवलेले आहेत. या ठिकाणी गवत कापण्यासाठी आता उद्या माणसं पण येणार आहेत. ताईंनी एवढं चांगलं काम केलेलं आमच्या प्रभागामध्ये एका शब्दावर ते काम करत असतात. आम्ही एक फोन केला तर त्यांची पूर्ण टीमच्या टीम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी सगळं गवत आणि जी सी पी आमच्यासाठी पाठवलेलं आहे. त्याच्यानंतर ते खडी पण पाठवणार आहे.
शिवरत्न मित्र मंडळ अध्यक्ष विजय बोराडे मी स्वतः. आपण इथं गणपतीचा कार्यक्रम आयोजला होता. त्या कार्यक्रमासंदर्भात इथं ग्राउंडमध्ये गवत वगैरे उगवलेलं असताना आम्ही आईंना कॉल केला. त्यांनी थोडी दखल अंदाजे घेत जे सी बी वगैरे पाठवून त्यांनी आता साफसफाईला सुरुवात केलेली आहे व त्यांना आता खडीचं खडीचे कच गाड्या पण येणार आहेत व तणनाशक ते मारून देणार आहेत. संभाजीनगरमध्ये स्टेट बँकच्या मागे हा असा कार्यक्रम.
आज अ, आमच्या प्रभाग क्रमांक दहामधील संभाजीनगर येथील डी एस पार्क हा ओपन स्पेस आहे. या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात गवत वाढलं होतं. आता पावसाळ्याचे दिवस होते, त्याच्यामुळे गवत वा वाढले होते आणि डेंग्यूचे काही रुग्ण होते. त्याच्यामुळे आम्ही इथं ताबडतोब महापालिकेशी संपर्क केला. का प्रभाग क्रमांक दहामधील जेवढे पण मोकळे भूखंड असतील, त्याच्यानंतर ओपन स्पेस असतील, काही ठिकाणी ग्रीन जिम आहे, अशा या सर्व ठिकाणची साफसफाई, वाढलेलं गवत असेल किंवा विटा वाळू या जे लाय बरेच लोक डेंबरीज हे जे मटेरियल टाकतात ओपन स्पेसमध्ये, ते लोकांनी असं ओपन स्पेसमध्ये टाकू नये. काही जर काही अडचण असल्या तर आमच्याशी संपर्क करा- करावा. आम्ही महानगरपालिकेशी संपर्क करून ते जे जे मटेरियल आहे ते उचलून घेऊ आणि जे वाढलेलं जे गव गवत वगैरे ते आम्ही विभागीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यांच्याशी प्रत्येक अं, सांगितलं त्यांना का प्रभाग क्रमांक दहामध्ये आम्हाला कुठेही कुठल्याही अडचण नाही पाहिजे.
त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांना सांगितलं प्रत्येक ठिकाणी जे वाढलेलं गवत असेल त्याच्यासाठी जे उद्यान विभागाची टीम आहे, त्याच्यानंतर लागल्या जे साहित्य जे सी बी असेल, ट्रॅक्टर असेल, हे सर्व साहित्य आम्हाला उपलब्ध करून ताबडतोब आम्हाला येणाऱ्या आगामी ग- गणेशोत्सवाच्या काळात येत्या द- दोन तीन तारखेच्या आत सर्व जेवढे प्रभाग क्रमांक दहा मधील ओपन स्पेस असतील, मोकळे भूखंड असतील, या ठिकाणची सर्व साफसफाई त्वरित झाली पाहिजे. जर ही साफसफाई झाली नाही तर पूर्ण जे गणेशोत्सवाचे जे मंडळ असतील, आम्ही महानगरपालिकेत या ठिकाणी आंदोलन छेडण्यात येईल. तर आज आम्ही संभाजीनगर येथे दौरा केला असता तर आज जे सी बीचं काम चालू आहे. या ठिकाणी ग्रीन जिम पण बसवलेली आहे आता आणि या ग्रीन जिमचा नागरिकांना पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्या आरोग्यासाठी फायदा होणार असून त्वरित अ, याची साफसफाई या ठिकाणी चालू आहे. आणि काही नागरिकांना कुठली काही समस्या असल्यास त्यांनी ताबडतोब कार्यसम्राट नगरसेवक इंदुबाई नागरे यांच्याशी संपर्क साधावा. आम्ही चोवीस तास जनतेसाठी सदैव तत्पर आहोत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.